Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
संत श्री गजानन महाराजांची पालखी लाखो भाविकांसह स्वगृही परत. आषाढी एकादशीची वारी पूर्ण करून दिनांक अकरा ऑगस्ट रोजी संतनगरी सुखरूप परत आली. यावेळी श्रींच्या पालखींसोबत खामगाव ते शेगाव लाखो भाविकांनी पायी वारी करून गजानन महाराज मंदिरात जाऊन दर्शन घेतले. तर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी स्वतः भाविकांना चहा वाटप करून स्वागत केले. तर आमदार रायमुलकर, श्वेताताई महाले यांनी वारकऱ्यांचे भव्य स्वागत केले. पालखीमध्ये माजी आमदार राहुल बोंद्रेही सहभागी झाले होते. संत गजानन महाराज संस्थान शेगावच्या वतीने पंढरपूर ते शेगाव वारी गेल्या पंचावन्न वर्षांपासून सुरू असून या वारीचा अनुभव भक्त बऱ्याच वर्षांपासून घेत आहे. वारकरी सर्वात लांबचा पल्ला पार करून आज संतनगरीत दाखल झालेत. त्यांच्यासह टाळ, मृदुंग, पताका, भागवत धर्माची पताका, भालदार, चोपदार व दिमागदार आश्वांसह संत गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या महाद्वारावर श्रींच्या पालखीचे स्वागत अध्यक्ष व संचालक यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर पुढे पालखी हळूहळू लाखो भक्तांसोबत वारीकडे वाटिकेकडे चालू लागली. तर श्रींच्या मंदिरातून आलेल्या दिंडीने वारकऱ्यांचे स्वागत केले. पालखीसोबत खामगाव ते शेगाव पायी वारी वारीमध्ये आलेल्या लाखो भाविक भक्तांना महाप्रसाद गजानन महाराज संस्थानकडून व्यवस्था करण्यात आली होती. तर खामगाव शेगाव पावी येणाऱ्या भाविकांचे चहा, फराळ, पोहे, शिरा भोजनाची व्यवस्था भक्तांनी ठिकठिकाणी केलेली होती. दुपारी दोन नंतर पालखीचे मंदिराकडे प्रस्थान करीत जगदंबा चौक, एम ई सी बी चौक, सावरकर मार्ग, रेल्वे स्टेशन, अग्रसेन चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मेन रोडने पश्चिम द्वारातून मंदिरात पोहोचली. श्रींचा पालखी समारोप गोल रिंगण व महाआरती व संस्थांच्या विश्वस्तांच्या व लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये झाला. Maharashtra News Live साठी प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.